Shaurya Ranragini न्यूजसाठी अहिल्यानगर उपसंपादक डॉक्टर तानाजी लामखेडे मामा आणि अहिल्यानगर उपसंपादक व जिल्हा प्रतिनिधी श्री प्रशांत टेके पाटील. सव्वाशे कोटींचे पाण्याचे तळे करून कोपरगाव शहराला वर्षातून साठ सत्तर दिवसच पाणी पुरवठा होतो, हे आमदारांमुळे दुर्दैव. विवेक भैया कोल्हे कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत संपूर्ण ताकदीने उतरणार. सविस्तर वृत्तांत. कोपरगाव शहरातील सर्व समाज घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आगामी नगरपालिका निवडणुकीत आम्ही संपूर्ण ताकदीने उतरू, असा निर्धार विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत गुलाल आम्हीच घेणार असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त करत सध्याच्या नगर परिषदेवर अनेक गंभीर आरोप केले आहे. कोल्हे म्हणाले की कोपरगावच्या विकासासाठी माजी आमदार स्नेहलताई कोल्हे यांच्या पुढाकाराने नगरपालिका इमारत, अग्निशामक केंद्र, पोलीस स्टेशन, पंचायत समिती आदी इमारतींसाठी तसेच ग्रामीण भागातील विविध विकास कामांसाठी निधी शासनाकडून मंजूर करून आणण्यात आला होता. मात्र सध्याच्या नगर परिषदेच्या निष्क्रिय कारभारामुळे ही कामे अर्धवट राहिली आहेत. शहराच्या आर्थिक स्थितीबाबत बोलताना त्यांनी सांगितले की नगरपालिकेच्या ठेवी एकेकाळी पन्नास लाख रुपये होत्या, मात्र आता त्या फक्त दोन ते तीन लाखांवर आल्या आहेत. शहरातील रस्त्यांची दुरावस्था सर्वांना माहीत आहे. पेव्हर ब्लॉकच्या कामांसाठी प्रतिब्रासचा प्रत्यक्ष खर्च सहा ते सात हजार रुपये असून अकरा हजारांचे बिल दाखवले गेले आहे, असा आरोप त्यांनी केला. शिवाय स्वामी समर्थ सभा मंडप, तेली समाज सभा मंडप, सोनार समाज सभा मंडप, परीट समाज सभागृह, चर्मकार समाज सभागृह, मुस्लिम समाज सभा मंडप आदी सामाजिक सभागृहांची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात ही कामे झालेली नाहीत, असे कोल्हे यांनी सांगितले. शहराच्या पाणीपुरवठा योजनेबाबत त्यांनी म्हटले की दीडशे कोटी रुपये खर्च करून सुद्धा नागरिकांना संपूर्ण वर्षभरात फक्त पन्नास ते सत्तर दिवसातून एकदाच पाणी मिळते. दररोज नगरपालिकेचा खर्च सुमारे एक लाख रुपये असून सार्वजनिक शौचालयांची अवस्था दयनीय आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. औषध फवारणीसाठी दहा लाख रुपये खर्च दाखवण्यात आला आहे. मृत जनावरांची विल्हेवाट लावण्यासाठी दरमहा एकवीस हजार रुपये बिल काढले जाते, पण प्रत्यक्षात परिणाम दिसत नाही, असेही कोल्हे म्हणाले. शहरात नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, असे त्यांनी नमूद केले. ते पुढे म्हणाले की रेशन घोटाळ्याच्या प्रकरणात तहसील कार्यालयासमोर गोळीबार झाला होता. नवरात्रीत आमदारांच्या स्वीय सहाय्यकाने पोलिसावर दगडफेक केली, ज्यामुळे कायदा सुव्यवस्था कोलमडली आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी बढती घेऊन सुद्धा पद सोडत नाही, यामागे काहीतरी गौड बंगाल आहे, असा त्यांनी आरोप केला.
कोल्हे यांनी बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित करत म्हटले की युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे सध्याचे लोकप्रतिनिधी अपयशी ठरले आहेत. सोनेवाडी एमआयडीसीसाठी माजी आमदार स्नेहलताई कोल्हे व मी स्वतः वेळोवेळी पाठपुरावा केला असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी विश्वासराव महाले, दिलीप दारुणकर, केशवराव भव्य, नारायण अग्रवाल, शरदराव थोरात आदींसह निवडणूक प्रक्रिया समितीचे सदस्य उपस्थित होते. शेवटी विवेक कोल्हे यांनी कोपरगाव शहरातील नागरिकांना आवाहन केले की तुमच्या मनातील कोपरगाव घडवण्यासाठी व्हिजन कोपरगाव या ईमेल I डीवर किंवा आठ एक आठ एक आठ एक नऊ शून्य नऊ शून्य या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला अभिप्राय नोंदवावा. शौर्य रणरागिणी न्यूज करता अहिल्यानगर उपसंपादक डॉक्टर तानाजी लामखेडे मामा आणि अहिल्यानगर उपसंपादक व जिल्हा प्रतिनिधी श्री प्रशांत टेके पाटील.